मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातलं राजकारण आणि संतोष देशमुखांच्या भोवती जे काही राजकीय नेत्यांचं वलय फिरताना दिसतंय याच्या चर्चा काही आपल्याला थांबताना दिसत नाही. मात्र गेल्या आठवड्याभरापासून चर्चेत आलं एक ठिकाण आणि एक महंत, तुम्हाला माहिती आहे, नामदेव शास्त्री आणि bhagwangad ह्या दोन गोष्टी चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या. या भगवानगडावरती दोन घटना घडल्या. एक, धनंजय मुंडे भगवान बाबांचे जे वारसदार आहेत गादीचे, नामदेव शास्त्रींना भेटायला गेले आणि धनंजय मुंडे भेटून गेल्याच्या नंतर नामदेव शास्त्रींनी काही वक्तव्य केली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये गदारोळ उठला, टीकेची झोड उठली नामदेव शास्त्रींवरती. आणि पुन्हा भेटायला गेली ती स्वर्गीय संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख आणि संतोष देशमुखांचे बंधू. एका मंत्र्याची भेट आणि एका पीडित मुलीची भेट याच्यामध्ये चर्चेत राहिली भेट ती वैभवी देशमुख हिचीच. वैभवी देशमुख हिच्या समजूतदारपणामुळं आणि त्याच्या मॅच्युरिटीची सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा चालू आहे. वास्तविक पाहता जो संयम संत म्हणवणाऱ्या, महंत म्हणवणाऱ्या नामदेव शास्त्रींनी दाखवायला पाहिजे होता तो त्यांना दाखवता आला नाही, पण तोच संयम वैभवीनं दाखवला आणि वैभवी पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू ठरली. ह्या सगळ्या घटना पाहिल्याच्या नंतर जो संतांचा काळ होता, ज्ञानोबा तुकोबांचा जो काळ होता, त्या काळामध्ये संत मुक्ताबाई नावाची एक महिला संत होत्या. अर्थात ती त्यावेळेस मुक्ताबाई हे बालावस्थेतच होत्या, परंतु अशाच एका नामवंत व्यक्तीला मुक्ताबाईचं शिष्यत्व पत्करावं लागलं होतं. त्यांचं नाव होतं चांगदेव. आणि चांगदेवाला प्रचंड शक्ती होती, प्रचंड अभ्यास होता, तरी देखील मुक्ताईचं शिष्यत्व पत्करावं लागलं होतं. अर्थात त्या काळामध्ये तो चांगदेवाचा अपमानच होता. एकीकडे वैभवी आणि नामदेव शास्त्री, दुसरीकडे मुक्ताई आणि चांगदेव. किती साम्य ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts.
आपल्याला या विषयावरती चर्चा करण्याच्या अगोदर संत मुक्ताबाईंच्या अभंगातल्या काही ओळी पाहाव्या लागतील. संत मुक्ताबाई ज्यावेळेस ज्ञानोबा माऊली रुसून रागावून ज्यावेळेस त्यांनी दरवाजा म्हणजे झोपडीचा ताटी बंद करून घेतलेली होती, त्यावेळेस मुक्ताबाई त्यांना विनंती करताना असं म्हणत होत्या की संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगे थोरपण जया नाही अभिमान. अशाच काही अभंग मुक्ताबाईंचे ज्यावेळेस आपल्या नजरेस पडतात. अजून एक अभंग मला आठवतो की मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी, मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी, आणि माशी व्याली आणि घार झाली. हे मुक्ताबाईंचे शब्द आहेत आणि मुक्ताबाईंचे हे अभंग आहेत. आता ह्या दोन वेगवेगळ्या प्रसंगातले वेगवेगळ्या अभंगातल्या ओळी आहेत. मित्रांनो, हे सांगायचं तात्पर्य असं आहे की मुक्ताबाईंनी त्यावेळेस संत कोणाला म्हणायचं याची व्याख्या पण सांगितली होती. ज्ञानोबा माऊलींची समजूत काढताना मुक्ताबाईंनी सांगितलं होतं की तुम्हाला जगाचं बोलणं सहन करावं लागेल आणि जगाचं ऐकून घ्यावं लागेल, जगातल्या चांगल्या वाईट गोष्टी ह्या तुमच्या कानापर्यंत येतील, त्यावेळेस तुम्हाला शांत राहून त्याच्यावरती विचार करावा लागेल, ना की त्याच्यावरती उत्तर देऊन किंवा त्याच्यावरती नाराजी हो नाराज होऊन तुम्ही दार बंद करून घेणं योग्य नाही, असं मुक्ताबाई सांगतात. ज्ञानोबांना त्या विनंती करतात. दुसरीकडे मात्र जर एखादी व्यक्ती लहान असेल पण तिचं कर्तृत्व मोठं असेल तर त्याचं वर्णन करण्यासाठी मुक्ताबाईंचा हा दुसरा अभंग वेगळ्या पद्धतीनं की मुक्ताबाई त्याच्यामध्ये म्हणतात की मुंगी उडाली आकाशी आणि तिने गिळले सूर्याशी. ह्या दोन अभंगातून मला काही कोणावरती टीका करायची नाहीये किंवा काहीच नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस चांगदेवांना अशाच प्रकारचा गर्व झाला होता की एकीकडे ते ज्ञानोबांची ख्याती ऐकून होते की ज्ञानेश्वर माऊली नावाचा कोणतरी एक संत आहे, जो बालसंत आहे खरं तर, आणि त्यांची ख्याती खूप ऐकायला मिळत होती, पण भेटायची इच्छा होती, पण भेटायला कसं जायचं, कारण आपण तर एवढे मोठे ज्ञानी विद्वान. आणि मग चांगदेवांना त्यांच्याकडे भेटायला जायचं नव्हतं, चांगदेवांनी पत्रव्यवहार केला, अशी एक आख्यायिका आहे. आणि ज्ञानोबांची भेट मागितली, ते पत्र मुक्ताईंच्या हाती पडलं होतं आणि ते पत्र वाचून त्याला उत्तर मुक्ताईंनी दिलं होतं की ह्या पत्रासारखेच चांगदेवा तुम्ही कोरे आहात. म्हणजे थोडक्यात काय तर जे मुक्ताईंना जे बोलायचं होतं त्या मुक्ताई बोलून गेल्या होत्या. शेवटी चांगदेव हे वाघावरती बसून माऊलींना भेटण्यासाठी गेले आणि त्यावेळेसचा प्रसंग आपल्याला माहित आहे की किंवा ते आपण सगळ्या गोष्टी वाचनात आहेत की माऊलींनी मुक्ताईसह सोपानदेवासह निवृ निवृत्तीनाथांसह भिंत चालवलेली होती. तिथं चांगदेवाचं गर्वहरण झालं होतं आणि मग चांगदेवांना सुद्धा मुक्ताईचं शिष्यत्व पत्करावं लागलं होतं. हा प्रसंग साधारणतः पाचशे सातशे वर्षापूर्वीचा आणि आत्ताचा प्रचंड साम्य दिसून येतं. वैभवी संतोष देशमुख ही जी कन्या आहे ती संतांच्या भेटीला जाते. अर्थात नामदेव शास्त्री भलेही लोकांच्या भावना दुखावल्या असले तरी काही वर्ग आहे की जो त्यांना संत मानतो, महंत मानतो, त्यांच्या भेटीला जाते. आपल्या वडिलांचा खून झालेला असताना नामदेव शास्त्रींनी जे जे विधानं केली होती त्याचा राग न धरता वैभवी कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये आक्रोश न करता अतिशय शांततेत नामदेव शास्त्रींशी बोलते आणि नामदेव शास्त्रींना निरुत्तर करते. जे नामदेव शास्त्री आधी दोन दिवस म्हणत होते की आरोपींची मानसिकता त्यावेळेस आपण पाहिली पाहिजे होती, आरोपींना त्यांच्या गावात मारहाण झाली म्हणून आरोपींनी संतोष देशमुखांचा खून केला ही बाब तपासायला पाहिजे होती. त्यांनी ज्या ज्या गोष्टीची पाठराखण केली होती त्याच्यावरून नामदेव शास्त्रींना युटर्न घ्यावा लागला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. याच्यामध्ये विचारानं आणि विद्वत्तेनं वैभवी ही नामदेव शास्त्रींपेक्षा थोर ठरली आणि म्हणून मला हा मुक्ताईचा आणि चांगदेवांचा प्रसंग आठवतो. वैभवी ज्यावेळेस थोर ठरते अतिशय शांतपणे ती दाद मागते की विनंती करते की आमचं काय चुकलं आहे किंवा माझ्या वडिलांवरती जे अन्याय, अतिशय समजूतदारपणे तुम्ही सगळ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यावेळेस मात्र वैभवी चर्चेत येते आणि वैभवीच्या समजूतदारपणाचं, वैभवीच्या मॅच्युरिटीचं मात्र अख्खा महाराष्ट्र कौतुक करतो. त्याच वेळेस एका महान विद्वान हस्तीच्या गादीवरती बसलेल्या नामदेव शास्त्रींना टीकेची झोड सहन करावी लागते. आणि म्हणून मला असं वाटलं की भले नामदेव शास्त्री पोथ्या पुराणं वाचून जरी अभ्यास केलेला असेल किंवा त्यांनी लोकांना ज्ञान देण्याचं काम सुरू ठेवलं असेल, पण वैभवी पुढं मात्र त्यांना भले नामदेव शास्त्रींनी वैभवी आल्याच्या नंतर तिच्या डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद दिला असेल, पण वस्तुस्थिती जरी तो हात डोक्यावरती आशीर्वादाचा असला तरी कुठंतरी एक खंत मनात होती किंवा खंत मनात असावी की हे सगळं ऐकून घेण्याची वेळही त्यांच्यावरती आली. तो उद्वेग न करता वैभवीनं या महाराष्ट्राचं मन जिंकलं, आपली कैफियत मांडली आणि थोडक्यात असं दाखवून दिलं की दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती, ह्या तीनही गोष्टी वैभवीकडे आहेत. तिनं दया दाखवली, तिनं अजिबात आक्रोश केला नाही किंवा आपल्या वडिलांच्या मृत्यूवरती मृत्यूला दोषी असणाऱ्या गुन्हेगारांचं समर्थन करणारे वक्तव्य केलेल्या महाराजांच्या बद्दल तिनं कुठलंही वाईट वक्तव्य केलं नाही. नव्हे तर आम्ही bhagwangad आचे शिष्य आहोत, आम्ही भगवानगडावरती येतो जातो हे सांगून तिनं नामदेव शास्त्रींची कोंडी केली. ही वस्तुस्थिती आहे. तिथं दया, क्षमा, शांती ह्या तीनही गोष्टी तिनं अंमलात आणल्या ज्या नामदेव शास्त्रींनी आणायला पाहिजे होत्या. असो, हा दोन्ही गोष्टींचा रेफरन्स देताना मला नामदेव शास्त्री किंवा त्यांच्या ह्याचा कुठेही अपमान करायचा नाही, पण ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस कळत न कळत का होईना आपल्याकडून जर गुन्हेगारांचं समर्थन होत असेल तर ती बाब चुकीची आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल नक्की काय वाटलं जरूर तुम्ही कमेंट करून व्यक्त व्हा. धन्यवाद.